तर फॅमिली आत्ता आम्ही लागलेलो आहे शूटला आणि आज माझा डबल रोल आहे. तर पहिला रोल आहे माझा बेवड्याचा. तर आत्ता मी कपडे घातलेत आणि जो माझा दुसरा रोल आहे तो रोल आहे मम्मीचा. आणि गबी पण आहे शूटला, गबीचा रोल आहे गबीचाच म्हणजे. तर आत्ता शूटला लागणार आहे फॅमिली. पॉकेट, होय पॉकेट, पॉकेट तिकडंच बघतोय. पॉकेट, होय पॉकेट, पॉकेट. तर पहिला रोल माझा आहे आणि पहिल्या रोलला मी बेवड्याचा म्हणजे बेवड्याचा रोल करणार असतो. तर आता आम्ही शूटला लागणार आहे. तर फॅमिली, आता माझा पहिला रोल मारून झालेला आहे. पहिला रोल माझा होता बेवड्याचा, पहिला बेवड्याचा रोल आता आणि दुसरा आहे बायकोचा. हा, तर आता मी चाललेलो आहे माझे कपडे बदलायला. आता माझा डबल रोलचा, आता माझा हा दुसरा रोल आहे, दुसरा रोल आहे मम्मीचा. तर आता आम्ही शूटला लागणार आहे. बघ बघा, विराज पण आला आता. तर फॅमिली, आता शूट मारून झालेला आहे. आणि फॅमिली, आता माझ्या मागे खूप गडबड आहे कारण माझ्या दादाच्या मित्राच्या बहिणीचं लग्न आहे. तर आता मी चाललो.
लग्न.
आता आम्ही आलेलो आहे लग्नावनं. तर बघा गबी.
लय गार लागतंय.
तर फॅमिली, मी लग्नात गबीला पण घेऊन गेलतो. तर बघा मी कसं गेलतो लग्नात. हा शर्ट घातलेला, हा भरमडा नाही, हा मी भरमडा नव्हतं घालून गेलो. आले आले कपडे बदलली.
आणि मी आता कपडे चेंज केलेत, फक्त हा टी शर्ट बदललाय.
आता वाजलेत काय रात्रीचे 8:30-9 वाजलेले आहेत फॅमिली. थंडी खूप थंडी आहे.
9:15, 9.
तुमच्या इथं थंडी आहे का नाही कमेंटमध्ये सांगा. आमच्या इथं 2-4 दिवसापूर्वी म्हणजे थंडी अशी गेल्या का त्याच वाटलं आम्हाला, असं वाटलं की थंडी आता
आणि त्याच्या आधी असली भन्नाट थंडी.
2 दिवस कुठं थंडी होती इतकी मधी 2 दिवस.
नाही, नाही, स्टार्टिंगलाच कसली बेकार थंडी होती.
हा, स्टार्टिंगला होती की. हा,
आणि नंतर 4 दिवस काहीच थंडी नव्हती. मी तर
तर फॅमिली, आता मी घेतो ब्लॉग एडिट करायला. फॅमिली, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.